सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण म्हटला की बरेचसे सण आले, उपास आले, तर त्यातलाच रक्षाबंधन स्पेशल असा सण ज्या दिवशी आपण काहीतरी गोड हे केलंच जातं. तर रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची बर्फी कशी करायची आज हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे 2 ओले नारळ घेतले होते, ते चिरून आपण मिक्सरला असे बारीक करून घेतलेले आहे. त्या मेजरमेंट कपने हा 2.5 कप इथे किस भरलेला आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीचं प्रमाण इथं करू शकता. तर 2.5 वाटीला आपण 1.5 वाटी इथं साखर वापरणार आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण वेलची पावडर वापरणार आहे. तर बर्फी सेट करण्यासाठी एक मोठं असं मी ताट घेतलेलं आहे, त्याच्या 1 चमचा आपण तूप टाकून घेऊया आणि तूप सगळीकडून पसरून घेऊया. ही तयारी आपल्याला आधीच करायची असते, त्यामुळे आपण हे ताट आता रेडी करून ठेवलेलं आहे. चला आता आपण लगेच बर्फी करून घेऊया. तर एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यात साधारण 1 चमचा मी साजूक तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की आपण जो किस घेतला होता तो किस संपूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. किस 5 मिनटं चांगला मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून जर ओल्या नारळामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते सगळं निघून जातं. त्याच्यामुळं ना थोडंसं 5 मिनटं आपण परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता थोडंसं असं सुट्टं झालेला आहे आपला किस नारळाचा आणि थोडासा कलरही चेंज झालेला आहे. आता इथं मी 1 वाटीला थोडंसं कमी असं दूध घेतलेलं आहे. दुधामुळं अशी बर्फी आपली अशी चांगली आत मऊसर होते आणि टेस्टी छान लागते. आणि त्याचबरोबर जी 1.5 वाटी आपण साखर घेतली होती ना, ती साखरही आपण त्याच्यामध्ये टाकून ना मिक्स करून घेऊया. हे बर्फीचं एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे, जास्त गोडही नाही होत आणि जास्त फिकीही होत नाही, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळं ना आता आपल्याला बर्फीला असं पाणी सुटणार आहे, तर सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तुम्ही साईडने बघा साखरेला पाणी सुटायला लागलेलं आहे. हे पाणी आपल्याला पूर्ण आटून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आणि खोबरं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. रक्षाबंधन म्हटलं की गोड हे आलंच, मग त्यावर बाहेरची विकत मिठाई घेण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी बर्फी केली तर ती छानही लागते आणि पुरवणीही येते. तर त्यातच आता आपण 1 चमचा वेलची पावडरही टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. तुम्ही पाहू शकता इथं मिश्रणाचा आपला डो तयार व्हायला लागलेला आहे. जे साखरेचं पाणी सुटलं होतं, थोडक्यात जो पाक असतो तो पाक सगळा खोबऱ्याने सगळा पाक शोषून घेतलेला आहे खोबऱ्याने आणि आपला असा डो इथं मस्त तयार झालेला आहे. तर कसं चेक करायचं, तर थोडंसं त्यातलं मिश्रण घ्यायचं, थोडंसं थंड करायचं आणि त्याची जर गोळी झाली की समजायचं आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे बर्फीसाठी. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोळी इथं तयार होती आपली, याचा अर्थ बर्फी आपली आता इथं सेट होईल. तर गॅस बंद करून घेऊया आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया.
पाहू शकता छान असा डो इथं तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आपण आणि हे मिश्रण जे आपण मगाशी ताट तयार करून ठेवलं होतं तूप लावून ना, त्या ताटामध्ये सगळं ट्रान्सफर करून घेऊया आणि सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण खूप गरम असतं त्यामुळे थोडं आधी उलटण्याच्या साहाय्याने पसरून घ्या आणि नंतर थोडंसं थंड झालं की हाताच्या साहाय्याने करून घ्या किंवा पॅचुलानेही तुम्ही करू शकता. तर मस्त असा आपण आकार त्याला गोल असा देऊन घेतलेला आहे. तुम्हाला ज्या आकारात सेट करायचे आहे चौकोनी गोल त्या आकारात तुम्ही इथे सेट करून घेऊया. आता थोडा वेळ ही बर्फी आपण अशीच ठेवूया, थोडीशी 10 मिनटं थंड करून घेऊया आणि मग आपण त्याला कट लावून घेऊया. थोडीशी नॉर्मल गरम असतानाच आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत, त्यामुळे जेव्हा पूर्ण बर्फी थंड होती ना तेव्हा त्याचे आकारही छान पद्धतीने बाहेर निघतो. तर आता असे कट लावून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात लावायचे आहेत कट त्या आकारात तुम्ही लावून घ्या. मी इथे चौकोनी कटमध्ये करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे कट लावून घेऊया आणि बर्फीना आपण चांगली सेट करून घ्यायची आहे. घाई करायची नाही आहे, फक्त फ्रीजमध्ये आपल्याला ही बर्फी ठेवायची नाही आहे, बाहेरच आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. तुम्ही जर रात्री बर्फी करणार असाल तर ओव्हरनाईटसाठी सुद्धा ठेवू शकता किंवा सकाळी केली तर संध्याकाळपर्यंत ही बर्फी छान प्रकारे सेट होऊन जाते. तर आता आपण ही बर्फी सेट करून घेऊया. छान अशी मी 5-7 तास ही बर्फी सेट करून घेतलेली आहे.
तर तुम्ही.
तर तुम्हाला बर्फी आता ही मी कट करून दाखवते. तर इथे मी बर्फी कट करून घेतलेली आहे. तर किती छान असे कट आपले इथं पडलेले आहे. तर रक्षाबंधन स्पेशल ही ओल्या नारळाची बर्फी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी तुम्ही करून पाहू शकता. एक कट करून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती खुशखुशीत आतून अशी वलसर मस्त अशी बर्फी आपली तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. ते एकदा नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. Bye bye.